नमस्कार. मी जे सांगतोय त्याचा जरा शांतपणे विचार करा. जेव्हा जन्म झाला होता तेव्हा मला वाटायचं की मी मराठी आहे. नंतर मग थोडं थोडं माझं वय वाढल्यावर मला कळायला लागलं की मी मराठी तर आहे, पण मग आमच्याबरोबर जे मित्र खेळायचे ते मराठी आहेत, पण ते दुसऱ्या जातीचे मराठी आहेत. नंतर अजून थोडा मोठा व्हायला लागलो तेव्हा मला कळायला लागलं की अरे, ही जात तर आमचे शत्रू निघाले. मग मी ज्यांच्याबरोबर खेळायचो ते शत्रू होते माझे. मग नंतर अजून थोडा मोठं झाल्यावर मला कळलं की शत्रूंसोबत खेळून चालत नाही, शत्रूंना धडा शिकवणं फार महत्वाचं असतं. <clears throat> पण एक दिवशी असं शांत बसलो होतो, तेव्हा विचार केला, धडा कोणाला शिकवायचं? ज्याच्या आईने मला लहानपणी घास भरवलाय त्याला. काय म्हणतोय जर तुम्हाला कळलं असेल तर आयुष्य सोपं होऊ शकतं. शांतपणे विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.